हॅलो एव्हरीवन, आज आहे दिवस तिसरा इथला आणि सकाळ झाली आणि अजून पण लाईट आली नाही. आणि निर्वेद, निर्वेद हा कोण आहे? रेंज वर येते ना म्हणून वर बसलो आणि ह्यांचं खेळणं सुरू आहे आणि मी खेळतोय बघा, सगळी खेळणी काढली. वडापाव खातो. रात्री 8:30ला लाईट गेली होती, आता 11:30 वाजता आले. आणि आता निर्वेद अंघोळ करायला जाणार आहे. आता निर्वेदला आपण अंघोळ केल्यावर भेटू ना निर्वेद. मी निघाले, कुठे निघाले ताई आता आपण?
ऐनोरा धबधबा.
चला धबधबा, फर्स्ट टाइम धबधबा आपण आपल्यासाठी. आणि निर्वेद आहे माझ्या जसं, तर निर्वेदला एक्साइटमेंट आहे.
आतमध्ये घे.
आहे मजा येते.
आता एक पिंड, रोडवर पिंड. इथून आदिवासी वाडीत जायला रोड आहे.
बिबट्या बिबट्या.
हा ना, बॅकग्राऊंड म्युझिक. आलोय आम्ही आणि धबधब्याजवळ. चला, निर्वेद एक्सायटेड आहे ना निर्वेद? चला काय भाऊजी, आपण आता
वॉटर आता वरचा खदानी आहे, असे पाणी येण्याचा आणि डबका, त्यात उड्या मारतात वॉटर
हा. स्ट्रगल <laughs> वरती चढण्याचे. हा.
त्या खड्ड्यात उड्या मारतात वर खाली. खोल आहे.
तुम्ही खूप वेळा येता ना?
नेहमीचा रस्ता आहे.
तू?
मी नाही, मला एकदाच आणलेलं इकडे, आता दुसऱ्यांदा आलो.
चला आता पुढचा बघूया.
चला. मम्मीकडे गेला तेव्हा त्याची शांती झाली बाबा एकदाची. भाऊजी सांगतील तसं त्यांच्या त्यांच्या मागे चाललोय आम्ही. खेकडा आहे.
असा पकड.
आम्ही खेकडा पकडलाय.
त्याला मिळतात.
तो बंधारा बांधलाय, पाणी साठवून.
कुठून कुठून निघतोय समजत नाही. भाऊजी नेतात आम्हाला, तसं चाललोय. ह्या दोघांचं तर काहीतरी वेगळंच चालू आहे.
ते चालवतायत.
तिथं ते पाणी.
पोचलोय आम्ही आणि भाऊजी तर गेलेत पण पुढे आणि वैशुताई सोडतीये.
गेला.
गेला बघा, गेला पण तो. किती स्ट्रगल चालू आहे तिथे आमचे. मासे बघा किती आहेत आणि
ठीक आहे.
ते बघा कुठे वरती पोहोचलेत. जागा वाट शोधत शोधत धबधबा धबधबा करून पण आता घाबरतोय, आता पुढे जातच नाही.
आता पुढे जायलाच नाही.
आता आता खाली आम्ही स्ट्रगल चालू आहे उतरायचे. काय टाकलेत आम्ही आता. एवढ्या वरती आलो आलो का बोलत होती. पाणी बघा किती चांगला आहे आणि हा पाणी किती स्वच्छ बघा, किती घाण असते. छान वाटतंय म्हणून अजून. आणि भाऊजी बघा कुठे घुसतील ना कुठे ना, तर तिकडे गेलेत.
ह्याला गारगोटी दगड असतं. हे गवत असतो ना, सुका गवत का पेटतं, आग पेटते त्याची. बघा ते गवत
सफेद बघ, सफेद सफेद कुत्रा आहे.
खेकडा.
आलो आहोत आता. एवढं वर गेलेलो, आता खाली उतरलो. आता खाली जरा भिजवत जरा हवा. चला निघालो आता इथून पण जायला. मग आम्ही आणि व्हिडिओच्या नादामध्ये डोक्याला लागला म्हणजे आम्ही पाण्यातून गेलो, दगडातून गेलो, मातीतून गेलो, सगळं सगळं बघितलं.
Vedika झाडाला ठोकली जाऊन.
पहिल्यांदा एक्सपिरियन्स ना मस्त. फायनली जायला आम्ही खूप मस्त वाटलं. ताई कसं वाटलं?
मज्जा आली, मज्जा आली. अजून पोहायचा होता पण टाइम नाही.
भाऊजींना कुठून कुठून वाटा काढून आम्हाला आणले.
काय नाही, भाऊजी इथं कामाला येतात ना, तर मॅडम आणि ते आणि बिबट्याचा आवाज आला जोरात. हा, बिबट्याच्या कुत्र्याला धरलेला आणि मग हे थांबले जोरात. अरे आवाज कुठला येतोय वगैरे बघायला. नंतर नंतर बिबट्याने कुत्र्याला धरलं काहीतरी हे
एवढ्या लांब येतात भाऊजी,
मग तुम्हाला म्हणून सांगितलं सांगा ना.
एवढ्या लांब येतात आणि भाऊजी काम अजून पण पुढे. आपण तर अर्ध्यातच गेलो, तिथून पण लांब आहे ना अजून, लांब येतात.
हो, अर्धा पुढे
जी स्टोरी सांगितली ना भाऊजींनी, ते इथून आवाज आलेला भाऊजींना.
आम्ही गाडी थांबवली, गाडी थांबवली, त्याला दिसला आम्ही, त्याच्यामुळे त्यांनी डरकाळी सोडली डायरेक्ट. डरकाळी सोडली तशी आम्ही किक मारून सरळ रस्ता.
मुंबई गोवा हायवे
तुमच्या इथून हे किती तरी किती वेळ लागतो इथे यायला तुमच्या घराच्या इथून?
15 मिनिटं.
10-15 मिनिटात पोहोचतो. 3 वाजता आलोय आम्ही आता उघडून. चला आता
जसा जसं
कसे फुगे लावलेत मागे. जेवायला बसले आहेत. सांगा कसलं जेवण होतं हे आज?
हे गावचा आमच्या पोस्ट, त्यात हड्डी, मांस, रस्सी, वजरी आणि रसा.
हे सगळ्यांना असतं का?
हा, गावचे वाटे असतात, प्रत्येकाचे एक एक वाटा, ते वाटे केलेले असतात अलग अलग.
हा, जेवा जेवा. निर्वेद पण जेवतोय आता ना? निर्वेद निर्वेद जेवत नाही बघा, नुसता मस्ती करतोय. का जेवत नाही तू? पाचवल्यानंतर निर्वेद उघडतोय आता. काय आहे निर्वेद? रूमवर आलोय आणि निर्वेद AC लावलं. पाईने अनबॉक्सिंग केले नवीन स्टँडची, तोच लावते. आणि आता आम्ही चाललोय रोहा मार्केटला. बघा, आणि निर्वेद अजून पण रडतोय. पेट्रोल भरायला थांबलोय आणि निर्वेदने रेनकोट घातलाय. त्यावर कसं वाटतंय निर्वेद रेनकोट मध्ये? सगळे हसतायत निर्वेदला. पाऊस नाही तरी पण रेनकोट घातलाय, तर त्याला खूप आनंद होतोय. बोललो तेव्हा ऐकलं नाही आमचं.
मनाची शांती झाली.
आता गरम झालं तेव्हा समजलं. आता काढतोय रेनकोट.
पण आता रिक्षात बसलोय आणि आता रोहाला चाललोय.
निर्वेद बघा झोपलाय, एवढा झोपतो बघा, पण झोपला बिचारा. अजून पण नाही झोपायला लागली. होतो आता 5 मिनिटात. उतरलोय रिक्षामधून, आता चाललोय. आणि ह्याचं बघा परत सुरू झालंय. निर्वेद चप्पल घालत नाही, उठलाय तो झोपेतून, त्याला भूक लागली आता. बघा
आता आम्ही काहीतरी खातो पहिला, मग आम्ही कुठेतरी जाऊ.
खायला आलोय आम्ही आता. ताई बघते आणि आम्ही ह्या बघा ह्याची नखरे. ताई इथे येतेस तू बर्गर खायला?
नाही.
फर्स्ट टाइम निर्वेद येतो. निर्वेद तुला आवडतो इथला बर्गर? आता निर्वेद खाऊन सांग कसं वाटतं त्याला.
निर्वेदला खूप आवडतो बर्गर.
आलंय आमची ऑर्डर. निर्वेदला जास्त भूक लागली. निर्वेदने बर्गर तर अर्धा खाल्ला, पण फ्राईज खातोय आता. कसं होता फ्राईज? कसं होता बर्गर? आवडला ना? ताई तुला कसं वाटलं? निर्वेदचे नखरे चालू आहे. त्याला पाणीच पाहिजे, त्याला सॉसच पाहिजे. त्याला सॉस खूप आवडतो. आमच्याकडे पण आहे ना, तो सॉसच खायचा. इथे पण सॉसच निघालो. आणि आता मी रोहाच्या बस स्टँडवर आलो, मेन स्टँडवर. दाखवतेच मी तुम्हाला.
तिथे सगळंच आहे, चपलांपासून कपडे सगळंच येते. इथूनच घेते आपण त्या दुकानात. ताईने मला जबरदस्तीने 2 टॉप घ्यायला लावलेत आणि आता मम्मी घरी जाऊन आणि पप्पा घरी जाऊन म्हणजे कपडे कशाला आणलेत बघ. हा, भाऊजींनी पैसे दिले त्याचे घेतलेत 2 टॉप. निर्वेद तू काय बघतोय? आणि आता आपण कुठे चाललोय?
भाजी मार्केट.
भाजी घ्यायला. मोठा आहे ना आपण? हो. मच्छी मार्केट थोडा मोठा आहे. भाजी मार्केटमध्ये एंट्री मारली आता आपण. म्हणजे जसं आपल्या ठाण्याचा कसं आहे तसं सेम इथे पण सेम तसंच आहे रोह्याचं, मोठं एकदम. आता कुठे आले? कुंडलिका नदीच्या इथे केवढी मोठी, किती भारी आहे इथून पण. आता कुठे चाललोय आपण?
आता शिवाजी महाराजांचा स्मारक बघायला.
हा, या बघा माझ्याकडे आलाय रडका मुलगा. तिकीट काढलंय, 20 रुपये तिकीट आहे. आलोय आता तुम्हाला सगळं दाखवते मी किती मस्त. निर्वेद कसं वाटलं ताई तुला? बघा हा किल्ला इथे, सिंधुदुर्ग किल्ला, प्रतापगड आहे हा. शिवनेरी, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. समोर ती लाइटिंग मध्ये दिसते ती हनुमान टेकडी आहे, पण आम्ही नेक्स्ट टाइम तर नक्की तिथे आपण जाऊ. बघा दिसतं गार्डन मध्ये आलो आहोत. निर्वेद बघा मातीत खेळतो, खेळ घसरगुंडी वगैरे काय नाही, पण मातीत खेळतोय. काय बनवतोय निर्वेद? निर्वेद निघत नाही. आणि बघा आम्ही पण निर्वेद बघा रडतोय.
निर्वेद अजून खेळा.
लागलेलं बघा किती सुंदर दिसतंय. सगळीकडचं लाईट लागलं.
निघालो आम्ही तिथून आणि निर्वेद माझ्याकडेच आणि ताई जरा ड्रेस बघतोय ते हवे बसलोय रिक्षामध्ये आणि निर्वेद आता पण रडत होता. चला आता भेटतो कोलाडला जाऊन. उतरलोय आम्ही कोलाडला आता आणि ह्याला आईस्क्रीम पाहिजे, मग आईस्क्रीम शोधतोय तर परत रडत बसेल हा. रडका. खुश का आता? कशी आहे ताई? ते फळ घेते निर्वेदला उद्या स्कूलला द्यायला. हे भाऊजींची वाट बघतोय, भाऊजी घ्यायला येतात आणि निर्वेद आता दमलाय पूर्ण, चिडचिड करतोय. पाऊस पण सुरू झाला होतोय. निर्वेदला खाऊ दिला. कोणी दिला? आईने दिला. आहेत भाऊजी घ्यायला आणि आम्हाला. चला आता आता दुकानाजवळ का थांबलोय? आणि भाऊजी आता होतं का दुकानाची व्हिडिओ बनवायची राहिली, नेक्स्ट टाइम. आता पाऊस नाही पडत आहे. काय पडतोय मग भाऊजी? आहे
धोक्याचा.
धुक्याचा पाऊस. आणि आम्ही बघा कसे, माझ्याकडे बाटला, वशुता इकडे बॅग पिशवी आणि पुढे निर्वेद रडत. आणि आमचे एवढे जेवढे आम्ही एवढे दिवस फिरत, आम्ही चौघ गाडीवर. आणि आम्ही आत्ता घरी आलो बघा, थोडा पाऊस पडलाय तो. आई लागली कामाला, भाकऱ्या पण पीठ मळते इथे. घेतल्यात भाकऱ्या बनवायला. चक्क निर्वेद पहिल्यांदा जेवायला बसलाय आणि
भाऊजी.
मासे बघायला गेलेला नव्हते. आता काय करतोय मग? मिष्टी सोबत खेळतोय. 11 झाले तरी निर्वेद बघा आम्ही आज बसलोय, कारण का निर्वेदला खूप दुःख होतंय मी ते जाणार आहे म्हणून. आजचा दिवस पण संपलाय. आज आम्ही धबधब्यावर गेलो, नंतर रोहा मार्केट पण फिरलो. ह्याची मस्ती आणि मज्जा तर बघितलीच आहे, किती त्रास देतो आता आईला. असं होता आजचा दिवस. उद्या सकाळी घरी जायचंय. बघू आता, पाऊस पण पडतोय. ताई तर बोलते नको जाऊ, पण जायचं तर आहेच. कसं होतं निर्वेद आजचा दिवस? निर्वेद स्कूलला पण जाणार आहे ना निर्वेद? भेटू उद्या सकाळी. बाय.